नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण पूर्वीपासून चालत आलेला एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत आणि ते म्हणजे गुळाच्या दशम्या. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणाऱ्या ह्या दशम्या तुम्ही तीन ते चार दिवस आरामात खाऊ शकतात. त्या कडक पडत नाहीत किंवा वातडही होत नाहीत, त्यामुळे तुम्ही प्रवासात किंवा मुलांच्या डब्यावर त्या आरामात देऊ शकतात. त्या बनवताना मी काही टिप्स सांगितलेले आहेत, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यात एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, घरातील कोणत्याही एका वाटीचं माप सेट करून घ्यायचं आहे. नंतर त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडं कमी म्हणजे पाऊण वाटी घेतलं तरी चालेल. त्यात गुळामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी गॅसवर मी पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि असं चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित गूळ ढवळून घ्यायचं आहे आणि फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे, आपल्याला पाक वगैरे करायचा नाही. एक दोन ते तीन मिनिटं लागतात. आता एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कणिक मळून घ्यायची, त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलला आतून तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे कणिक मळताना कणिक बाउलला चिकटत नाही. आता त्याच वाटीने पूर्ण वाटी भरून अगदी दाब देऊन इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पिठात आपण काही जिन्नस टाकून घेणार आहोत. तर प्रथम अर्धा चमचा यात मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यात एक छोटा चमचा वेलची व जायफळची पावडर आहे ती टाकून घेणार आहे. तुम्ही यामध्ये सुंठ पावडरही टाकली तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आता काय करायचं आहे तर यामध्ये दीड चमचा तूप टाकून घेणार आहोत. तर साजूक तूप आपण यामध्ये घातलेलं आहे. तर तुपामुळे दशम्या या मस्त नरम आणि लुसलुशीत होतात, थोड्याही चिवट होत नाही. तर आता हे व्यवस्थित पिठात एकजीव करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यात आता गुळाचं पाणी टाकून घेणार आहोत. गुळाचं जे पाणी असतं ते नेहमी गुळाचे पदार्थ करताना गाळून घ्यायचं, कारण त्यातील काळी कचरा किंवा खडे असतात ते निघून जातात. हे बघा, आता मी इथं थोडंसं गुळाचं पाणी शिल्लक राहू दिलेलं आहे. वाटल्यास मी यात नंतर टाकून घेईल. सुरुवातीला हे पाणी थोडं गरम असल्यामुळे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायचं. नंतर आता राहिलेलं पाणीसुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि बघू शकता किती काळी कचरा आणि खडे पण आहेत. तर आता मी हे पाणी व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे.
पिठामध्ये आवश्यक वाटेल तरच हे राहिलेलं पाणी टाकायचं, शिल्लक राहिलं तरी काही हरकत नाही. एखाद्या वेळेस कमी जास्त प्रमाणामध्ये हे पाणी उरतं. तर आता हे व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मी अगोदर मिक्स करून घेणार आहे. नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताच्या सहाय्याने मी याला व्यवस्थित मळून घेणार आहे. सुरुवातीला कणिक मळताना ते थोडंसं सैलसर वाटेल, पण जसजसं पीठ मळाल तसतसं ते घट्टसर होईल. आणि जर तुम्हाला कणिक थोडंसं सैलसर वाटतंय असं वाटेल तर त्यामध्ये थोडंसं मूठभर पीठ टाकून ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता बघा हे व्यवस्थित कणिक मळून झालेली आहे. आता मी यावर झाकण ठेवून पाच मिनिटं याला मुरू द्यायचं आहे. आता पाच मिनिटानंतर मी झाकण काढून घेणार आहे आणि बघू शकता कणिक एकदम मस्त मुरली गेलेली आहे. आता तिला मी एक ते दीड मिनिटं असंच मळून घेतलेली आहे आणि नंतर त्याला आता आपण गोळे तोडून घ्यायचे कणकेचे. तर इथं मी लिंबूच्या आकारापेक्षा थोडे मोठे साईजचे गोळे तोडून घेणार आहे. तुम्हाला जशा जाड बारीक दशम्या हव्या असतील त्यानुसार तुम्ही गोळे तोडून घ्यायचे. अगोदर आपण हा जो गोळा आहे तो व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे. आता इथं मी एक गोळा घेऊन तो व्यवस्थित गोल करून घेतलेला आहे आणि आता त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथं मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण त्याची थो छोटीशी पोळी लाटून घेणार आहोत. तर बघा अशी पुरीच्या आकाराएवढी पोळी लाटून घ्यायची आहे. नंतर त्यावर मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही टाकून घेतलं तरी चालेल. नंतर त्याची अशी अर्धी घडी घालून घेतलेली आहे आणि त्यावर थोडं थोडं पीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर अशी त्रिकोणी आकारामध्ये घडी घालून परत पीठ लावून घेणार आहे. जशी आपण पोळ्या करतो आणि त्याला जशी आपण घड्या घालतो त्याच पद्धतीने या दशम्यांना सुद्धा करायचं आहे. नंतर आता हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि दशमी लाटताना एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची की दोन्ही बाजूंनी उलट पलट करून व्यवस्थित लाटून घ्यायची आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने याचे पळ एकसारखे येतील. आता बघू शकता ही दशमी व्यवस्थित पूर्ण लाटून झालेली आहे. तुम्ही जाड बारीक तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता इथं मी तीळ घेतलेले आहे, तर इथं पांढरे तीळ घ्यायचे आपल्याला आणि दशमीवर पूर्ण बाजूला सगळ्या बाजूने टाकून घ्यायचे. असे तीळ टाकल्यानंतर पुन्हा लाटण्याने असं परत लाटून घ्यायचं आहे. दिसायला एकदम छान दिसतात आणि खायलाही मस्त खरपूस असे खमंग लागतात. आता दशमी आपली लाटून तयार झालेली आहे आणि आता बघू शकता किती छान दिसते दशमी. आता तिला आपण शेकून घेणार आहोत. त्यासाठी तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर अशी दशमी टाकून घ्यायची आहे.
थोडीशी शेकली गेल्यानंतर त्यावर आता आपण तेल किंवा तूप टाकून घेणार आहोत. तर तुम्ही आवडीनुसार तेल घेऊ शकता किंवा तूपही घेतले तरी चालेल. आता बघू शकता थोडीशी भाजल्यानंतर तिला आता आपण पलटवून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, नंतर लो करून घ्यायची आहे, कारण यात गूळ टाकलेला असल्याने ती दशमी लवकर करपते किंवा ते तव्याला चिकटून जाऊ शकते. त्यासाठी लो ते मीडियमवरच त्या शेकून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी दशमी व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर असं थोड्या थोड्या वेळाने तिला उलट पलट करत जायची आणि बाजूच्या कडेने तिला तेल किंवा तूप टाकत जायचं आणि पलटत जायची. तर इथं मी लो गॅसवरच हे दशमी शेकून घेते, त्यामुळे बघा किती छान खरपूस अशी ती शेकली जाते. तर इथं बघा किती छान अशी मस्त दिसते आणि रंगही खूप छान आलेला आहे. आता दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून झाल्यानंतर तिला आता मी काढून घेणार आहे आणि बघू शकता किती छान दिसते. आता मी तुम्हाला दुसरी दशमी याच पद्धतीने शेकून दाखवणार आहे. तर इथं दशमी टाकून झाल्यावर त्यावर आजूबाजूने तूप टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे. एखाद्या वेळेस एखादी दशमी फुगते किंवा फुगतही नाही, पण ह्या मस्त अशा खुसखुशीत होतात. आता दोन्ही बाजूंनी ह्या दशमी व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे आणि कलर बघू शकता किती छान आलेला आहे. आता ही दशमी आपली भाजून तयार झालेली आहे आणि मी तिलाही आता का एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहेत आणि याच पद्धतीने मी सगळ्या दशमी आता तयार करून घेतलेल्या आहे. तर तुम्हाला इथं मी एक दशमी दाखवते. तर बघू शकता किती मऊ आणि खुसखुशीत अशी आपल्या दशम्या तयार झालेल्या आहेत. थोड्याही अशा कडक वगैरे झालेल्या नाही आहेत. या पद्धतीने तुम्ही जर ह्या दशम्या तयार केल्या तर तुमची शेंगदाण्याची कोरडी चटणी असो किंवा कोणत्याही प्रकारची चटणी असो किंवा कुठलेही लोणचं असो त्यासोबत फार छान लागतात आणि तीन ते चार दिवस ह्या आरामात टिकतातही. फक्त हवाबंद डब्यात ठेवताना त्या पूर्णपणे थंड करून ठेवा, म्हणजे त्या खराबही होत नाही आणि व्यवस्थित अशा मऊ लुसलुशीत राहतात. तुम्ही ह्या दशम्या मुलांच्या डब्यासाठी देऊ शकतात किंवा प्रवासात आरामात ह्या तीन ते चार दिवस टिकतात, तेव्हा नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा तेव्हा तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली आणि आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.